नमस्कार काल एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली ती म्हणजे आमची भगिनी मोनाली सुशांत बिसे तिचे पती माझे सुयसाहेक म्हणून काम करतात ती प्रेग्नंट असल्यामुळे दीनानाथ हॉस्पिटलला डिलेवरीसाठी ॲडमिशनला गेलेली असताना आणि कोटामध्ये तहानी दोन मुलं होती जी जुळी होती आणि तिथं तिला दहा लाख रुपये अर्जंट भरणार आहे तर आम्ही ॲडमिशन देणार नाही असं सांगितलं गेलं तीन लाख रुपये भरण्याची तयारी असतानाही त्या ठिकाणी आम्ही ॲडमिशनच देऊ शकत नाही क्रिटिकल शस्त्रक्रिया आहे असं सांगितलं गेलं आणि ॲडमिशन नाकारलं गेलं त्यानंतर मंत्रालयातलं फोन गेल्यानंतरही तिथल्या ॲडमिनिस्ट्रेशननी ते झुकारून त्यांना ॲडमिशन दिलं नाही आणि त्या धावपळीत दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जावं लागलं पण त्या दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी ट्रीटमेंट मिळाली त्या ठिकाणी त्यांना दोन जुळ्या मुली झाल्या पण दुर्दैवी त्या आईचे त्या ठिकाणी मृत्यू झाला मला हे सांगायचं आहे की दीनानाथ हॉस्पिटल हे खऱ्या अर्थानं गरिबांसाठी आणि ट्रस्ट म्हणून चालवून जातं पण अशा प्रकारचं अत्यंत गंभीर गुन्हा ह्या हॉस्पिटलने केलेला आहे आणि अशा अनेक तक्रारी ह्या आलेल्या आहेत आणि हे जर माझ्या स्वतःच्या पियेबरोबर होत असेल तर अत्यंत दुर्दैवी घटना आहे त्यामुळे येणाऱ्या अधिवेशनामध्ये नक्की हा विषय आम्ही मांडणार आहोत आणि याविषयी कडक पावले नक्कीच माननीय मुख्यमंत्री आणि सर्वांनी उचलावी अशी मी विनंती करणार आहे